खडसे साहेब म्हणजे राज्याचे राष्ट्राचे नेते आहे तो आमचा एक अमूल्य ठेवा असा जतन केला पाहिजे असा ठेवा आहे तेवढं त्यांना धमकी येणे हे आमच्या सगळ्यांच्या छातीमध्ये धडकी भरल्यासारखं आहे खऱ्या अर्थाने सरकारने लवकरात लवकर कारवाई करून त्यांना काय असेल नसेल दे। ते मा मध्ये वाय प्लस त्यांना सिक्युरिटी आता झेड प्लस सिक्युरिटी दिली पाहिजे त्यांची काळजी घेतली पाहिजे आणि मला असं वाटतं की डी गँगकडे आणि छोटा शकीलकडे आता काही काम उरलेलं नाही आहे ते बेरोजगार झाल्यासारखे वाटतंय मला म्हणून अशा धमक्या येत आहे आणि ह्या धमक्या कशा पद्धतीच्या धमक्या हे लोकांना सांगण्याची गरज नाही खडसेसाहेबांचं दुर्दैव असं आहे की ते जेव्हा जेव्हा आता महाविकास आघाडी झालीत त्यांना धमकी आली आता महायुती देत आहे तर धमकी आली असं सत्य देता तेव्हा धमकी तर विरोधात असताना त्यांना धमक्या येत नाही हेच मला समजत नाही कुठं पण खऱ्या अर्थाने जर त्यांना धमकी आली आहे तर सरकारने त्यांना जास्तीत जास्त मोठी सुरक्षा पुरवली पाहिजे असं माझी या निमित्ताने सरकारला पण विनंती आहे कारण बहुतेक मला असं वाटतं की त्या सिक्युरिटीसाठी सगळी धडबड असावी आणि ते सिक्युरिटी लवकरात लवकर सरकारने पुरवावी अशी मी सरकारलाही विनंती करेन आपल्या माध्यमातून आता ते तुम्ही तर बघताय काय तर कोर्टात चाललेलं आहे तीस तारीख पडलेली आहे तीस तारखेला काहीतरी निकाल तर यामध्ये होईल मग उच्च न्यायालयाच्या समोर ती नोटिसा गेलेल्या तीस तारखेला त्या संदर्भात काय होईल ती वेटानवे भूमिका आपण घेतली पाहिजे नाही आता ते शेवटी ते न्यायप्रविष्ट असल्यामुळे काय होऊ शकतं हे मी सांगू शकत नाही पण खऱ्या अर्थाने जर बघितलं तर अशा पद्धतीमध्ये स्टे देणे हा बेकायदा स्टे दिलेला आहे हेच मी तिथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे एखादा सहस्थगित म्हणजे काय मला या शब्दाचा अर्थ समजलेला नाही आणि एवढा सहस्थगित झाल्यावरही भुसाड प्रांताने त्यांच्यावर जे बोजे उतरवून टाकले जे कायद्याच्या बाहेर आहे म्हणजे डिपार्टमेंट आणि कर्मचारी महसूल कर्मचारी किती दबावात काम करतात सर्वसामान्य माणसावर ज्या दिवशी अशा पद्धतीचे कुठेतरी बोजे पडता त्याच्यावर कारवाई होऊन त्याची प्रॉपर्टी जप्त होते ते पैसे हो भरल्याशिवाय किंवा प्रॉपर्टी अटॅच केल्याशिवाय सरकार थांबत नाही आणि यांच्या संदर्भामध्ये सरकारच्या या अधिकाऱ्यांच्यामध्ये इतका मोठा संभ्रम आहे किंवा इतकी मोठी वेगळ्या पद्धतीची कारवाई चाललेली आहे प्रांतसारखा अधिकारी त्याच्याकडे जी एम एल आर सी ॲक्टमध्ये जी अर्धनायक पीठ त्यांच्याकडे आहे त्याच्यात कायदा तरतुदीमध्ये बसत नसतानाही त्यांनी माझ्या माहितीनुसार ते बोजे उतरवण्याचा जो आदेश त्यांनी केला आहे तो बेकायदा आदेश केलेला आहे त्यालाही आम्ही चॅलेंज करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये आणखी पुढे कसं जाता येईल तो आम्ही प्रयत्न निश्चित करणार आहे सध्या लग्नासाठी खूप मोठ्या प्रमाणात महायुती जी आहे आमच्याकडची रावेरची सीट कन्फर्म आहे फक्त तिचं मताधिक्य कसं वाढेल अशा पद्धती सगळं असल्यामुळे आमच्या जी गरज तिथे पडत नाही आम्ही शेवटच्या शनी जर गरज पडेल त्या टायमाला उतरू मग दररोज त्यांचे चार पाच लोक दररोज बाहेर बाहेर गेटवर उभे असतात कधी येतात कधी येतात कधी येतात असं काही नाहीये बोलवतात दररोज दे त्यांचे किती फोन येतात मला